उदगाव अंकली दरम्यान असलेल्या कृष्णा नदीच्या पुलाखाली रविवारी दिनांक 26 ऑक्टोबर दुपारी एका तरुणाचा खून झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मयत तरुणाचे नाव लखन सुरेश घावट उर्फ बागडी, वयवर्ष 35, राहणार जयसिंगपूर असे असून त्याच्या डोक्यावर दगडाने वार करून निर्घृण खून करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. जयसिंगपूर परिसरात अलीकडच्या काळात गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वीच गल्ली क्रमांक 13 मध्ये सुनील पाथरवट यांच्या खुनाची घटना घडली होती. त्यानंतर आज पुन्हा लखन घावटच्या खुनामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून संशयितांच्या शोधासाठी तपासाचे चक्र वेगात फिरवले आहे. खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.